नमस्कार, आपण पाहत आहात ABB Marathi. सत्य हीच आमची ओळख.
विविध मागण्यांसाठी लाल बावट्याच्या जंबो शिष्टमंडळाचे डहाणू पंचायत समितीला निवेदन. डहाणू तालुक्यातील विविध मागण्यांसाठी भारताचा मार्क्सवादी लेनिनवादी पक्ष लाल बावटा पक्षाने डहाणू पंचायत समिती येथे जंबो शिष्टमंडळाचे आयोजन करण्यात आले होते. रोजगार हमी योजना, घरकुल, आदिवासी पाड्यातील मुख्य रस्ते, गायगोठा, सौचालय आदी मागण्यांसाठी मार्क्सवादी लेनिनवादी पक्षाच्या पदाधिकाऱ्यांनी आक्रमक भूमिका घेतली. याप्रसंगी डहाणू गटविकास अधिकारी, विस्तार अधिकारी, ग्रामसेवक अधिकारी उपस्थित होते. सदर प्रश्नासंबंधित 3 तास सकारात्मक चर्चा पार पडल्याने 15 मे पर्यंत सर्व प्रश्न सोडवण्याचे प्रयत्न करू असे आश्वासन गटविकास अधिकारी पल्लवी सस्ते यांनी शिष्टमंडळाला दिले आहे. प्रश्न न सुटल्यास याहून मोठा मोर्चा काढण्यात येईल व सर्व संबंधित अधिकाऱ्यांना बेमुदत घेराव घालण्याचा इशारा लोकशाही संघटनेच्या डहाणू तालुका अध्यक्ष कॉम्रेड सविता महालोढा यांनी दिला.
सत्य हीच आमची ओळख. आपण पाहत आहात ABB news Marathi.